नमस्कार मित्रांनो मित्रांनो पाहूयात आई बाबा रिटायर्ड होत आहेत मालिकेतील सीमाची खरी कहाणी. सीमाचं खरं नाव आहे प्रतिक्षा जाधव. तिचं टोपण नाव आहे सोनू. कार्यक्षेत्र अभिनेत्री. तिचा जन्म सतरा जानेवारी एकोणीसशे नव्वद रोजी झाला. दोन हजार चोवीसनुसार वय आहे चौतीस वर्ष. प्रतीक्षाचा जन्म पुणे हडपसर येथे झाला. राष्ट्रीयत्व भारतीय. तिची शाळा आहे Sadhana Vidyalaya, R R Shinde junior college, Hadapsar, Pune, Maharashtra. College आहे सर परशुरामल कॉलेज, पुणे, महाराष्ट्र. शैक्षणिक पात्रता आहे बॅचलर्स ऑफ डिग्री. धर्म हिंदू. प्रतीक्षाला प्रवास आणि डान्सिंगची आवड आहे. वैवाहिक स्थिती आहे अविवाहित. उंची आहे पाच फूट चार इंच. वजन आहे पंचावन्न किलो अंदाजे. प्रतीक्षाची आई विद्या जाधव. प्रतीक्षाचा भाऊ प्रतीक जाधव. प्रतीक्षाने सौभाग्य माझं दैवत, अरे देवा अशा चित्रपटांमध्ये तर दिल्या घरी सुखी रहा, देवमाणूस अशा मालिकांमध्ये काम केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला Aai baba ritayard hot Aahet मालिकेतील सीमा ही भूमिका आवडते का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.